नमस्कार सर्वांना, आपल्या आवडत्या चॅनलवरती म्हणजेच Uttung Bharari या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे आणखीन एका महत्त्वाच्या माहिती संदर्भात आपण आज व्हिडिओ पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला नवीन असणारे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि घंटीचा जो बेल आयकॉन असतो त्याला ऑल नोटिफिकेशन ऑन करून घ्या. सबस्क्राईब करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे अशाच महत्त्वाच्या माहिती संदर्भातले व्हिडिओ तुम्हाला सहज पोहोचतील. तर आजच्या या माहितीमध्ये आपण पोषण ट्रॅकरमध्ये नवीन अपडेट आलेला आहे तेवीस पॉईंट आठचा हा माहिती पाहणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता दहा जून दोन हजार पंचवीसचा नवीन अपडेट आहे, तो काय आहे ते पाहूया. इथे पाहू शकता आणि तुम्ही सर्वजण आपापले जे मोबाईल प्ले स्टोअरमध्ये जाऊन आपलं पोषण ट्रॅकर ॲप हा अपडेट करून घ्या, म्हणजे काय नवीन आलेला आहे त्या संदर्भातली माहिती तुम्हाला सहज मिळते. तुम्ही इथे पाहू शकता खूप सारे बदल झालेले आहेत. तर ते काय आहे ते पाहूया. एक, आधीचा प्रगतीपथावर असताना वारंवार विनंत्या रोखल्या. परत चालू असलेल्या इमेज पडताळणी दरम्यान टी एच आर वितरण सक्षम केले. जे टी एच आर वाटप करत असताना जी अडचण येत होती फोटो बाबतीत, जे आधारवरती इमेज आहे, फोटो आहे, त्याच प्रकारे त्याचनुसार तसाच सेम टू सेम फोटो यावा असं त्या होत होता, पण ती आता अडचण दूर झालेली आहे. तुम्ही सहजरित्या टी एच फोटो कॅप्चर करून टी एच आर वितरण करू शकता. परत काही frs करताना स्क्रीनचा जो ई के वाय सी करत असताना स्क्रीन आहे ना, तो पोषण ट्रॅकर ॲप ओपन केल्यानंतर स्क्रीन पांढरा होत होता, पूर्ण इकडून तिकडे पूर्ण पांढरा व्हायचा आणि तो बंद पडायचा, असं व्हायचं. ती अडचण, ती समस्या आता दूर झालेली आहे. परत दुसरं म्हणजे नवीन face capturing F R S कॅप्चरिंगऐवजी जुन्या प्रतिमा वापरण्याची समस्या सोडवली आहे. हे परत हे जे खाल खाली आहेत हे हे तीन ते सहा वर्षांचे त्या संदर्भातली बी काही अडचणी आहेत तेही दूर झालेले आहेत. जे फेस कॅप्चरिंगसाठीचे आणखीन कुठला जे अडचण होते, आपले मो पोषण ट्रॅकर ॲप ओपन केल्यानंतर बरेच अडचणी होत्या, त्या संदर्भातली सर्व अडचणी दूर झालेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फेस कॅप्चरिंग करत असताना जे जुना फोटो सेम टू सेम असावा, आधारावरीलच फोटो जुना तसाच असावा, जी ही अडचण होती ती आता दूर झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाचा आहे तो. आणखीन दुसरा म्हणजे स्क्रीन, जर ई के वाय सी करत असताना जर स्क्रीन पांढरा होत होता ती समस्याही आता कमी झालेली आहे. आणखीन त्याच्याचसोबत आणखीन बरेचसे समस्या कमी झालेले, दूर झालेले आहेत. तर सर्व ताईंनी पोषण ट्रॅकर ॲप प्ले स्टोअरमध्ये जाऊन अपडेट करून घ्यायचं आहे.
आता नवीन बदल तेवीस पॉईंट आठनुसार के वाय सी करताना स्क्रीन पांढरा व्हायचा व फेस कॅप्चरिंग करत असताना चे जे सर्व बदल आहेत ते झालेले आहेत. कुठली अडचण येणार नाही. तुम्ही सहजरित्या के वाय सी किंवा फेस कॅप्चरिंग पूर्णपणे करू शकतात. तर अशाच माहितीच्या संदर्भातले व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि हा आणखीन हा तेवीस पॉईंट आठनुसार जर काय माहिती पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा, त्यानुसार व्हिडिओ बनवला जाईल. आणि चॅनलला नवीन असणारे सर्व ताईने चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा आणि अश ही माहिती सर्व ताईंना शेअर करा. तर धन्यवाद सर्वांचं.